राज ठाकरेंच्या राजकारणाचे नवे संकेत. शिंदेंसोबत युती, लवचिक झाली नाती. केडीएमसीत ठाकरेंच्या युतीला सुरुंग.
आणि या ठिकाणी मनसेने जे आहे हे समर्थन जे आहे हे शिवसेनेला जे आहे या गटस्थापनेच्या निमित्ताने जे आहे हे दिलेलं आहे.
विकासाच्या मुद्द्यावरून मनसेनं कल्याण डोंबिवली महापालिकेत शिंदे सेनेला पाठिंबा दिला आणि मराठी अस्मितेसाठी एकत्र आल्याचा दावा करणाऱ्या ठाकरे बंधूंच्या युतीत महिन्याभरातच मिठाचा खडा पडला. एकीकडे राज ठाकरेंना कल्याण डोंबिवलीतली भूमिका मान्य नसल्याचा दावा ठाकरे सेनेनं केलेला असतानाच खुद्द राज ठाकरेंनीच मराठी माणसाच्या हितासाठीच लवचिक भूमिका घेतल्याचं मान्य केलंय. राज ठाकरे नेमकं काय म्हणालेत ऐका.
राजकारणात कधीतरी बाळासाहेबांना पण लवचिक भूमिका घ्यावी लागली म्हणून त्यांचं मराठी माणसावरचं प्रेम तसूभरही कमी झालं नाही, उलट ते अधिक दृढ होत गेलं. हे संस्कार आमच्यावर आहेत. मी एक शब्द आज पुन्हा देतो की आर पार बदललेल्या राजकारणात कधीतरी थोडी लवचिक भूमिका घेतली तरी ती माझ्या व्यक्तिगत फायद्यासाठी आणि स्वार्थासाठी कधीच नसेल. बाळासाहेबांचं मराठी भाषेवरती, मराठी प्रांतावरती आणि मराठी माणसावरती असलेलं जाज्वल्य प्रेम पाहून जी हजारो लाखो लोक त्यांच्यासोबत येत गेली त्यातला मी पण एक आहे. त्यामुळे बाळासाहेब आणि मराठी या दोन शब्दांवरती माझी आणि माझ्या महाराष्ट्र सैनिकांची श्रद्धा, प्रेम तसूभरही कमी होणार नाही.
दरम्यान मराठी माणसाच्या हितासाठी राज ठाकरे लवचिक भूमिका घेत असल्याचं मनसे नेते बाळा नांदगावकरांनी स्पष्ट केलंय. तर राज ठाकरेंनी विकासासाठी युतीची भूमिका घेतल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सांगितलंय.
की मस्तान तलावावरती पण बाळासाहेबांनी मिटिंग मिटिंग झाली होती. त्यावेळेला जी एम बनातवाला याच्यासोबत बाळासाहेब स्टेजवर गेले होते. त्या त्यावेळेला मला असं वाटतं की त्या त्यावेळेला त्या त्या घटना घडल्या. सन्मान्य मुरली देवरा साहेबांना सुद्धा त्यांनी महापौर बनायला मदत केली होती. आणि बाळासाहेबांनी जेवढे कठोर होते तेव्हा वेळेप्रसंगी ते सॉफ्ट पण व्हायचे. मराठी माणसाच्या हिताचा विषय येतो त्यावेळेला काही प्रमाणात लवचिक भूमिका घ्यावी लागते आणि तशा प्रकारची भूमिका राजसाहेब कधी कधी घेतात आणि ती मला वाटतं की चुकीची नाही.
त्यांनी पाठिंबा दिलाय फक्त आणि फक्त डेव्हलपमेंटच्या मुद्द्यावर. राज ठाकरेजींचं ट्विट मी बघितलं, अगदी छोटं ट्विट आहे आणि त्यांनी म्हटलेलं आहे की मी वैयक्तिक स्वार्थासाठी कुठलाही निर्णय घेतला नाही, घेणार नाही. आणि त्यांनी नेहमी त्यांच्या वैयक्तिक फायदा काय होईल हे कधी पाहिलं नाही. ते डेव्हलपमेंटला महत्त्व देतात आणि पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या भावनांची कदर करतात.
दुसरीकडे शिंदे सेना आणि मनसेच्या युतीमुळे केडीएमसीत सत्तेपासून दूर राहिलेल्या भाजपलाही राज ठाकरेंचा चांगलाच पुळका आलाय.
rajthackeray वैयक्तिक फायद्यासाठी भूमिका घेत नाहीत, ते लवकरच महायुतीसोबत येतील असं विधान भाजपच्या नवनाथ बन यांनी केलंय.
खरं तर सन्माननीय राज ठाकरे हे कधीही वैयक्तिक फायद्यासाठी कुठलीही भूमिका घेत नाहीत. याआधी देखील लोकसभेला त्यांनी भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिला होता. आज कल्याण डोंबिवलीमध्ये राज ठाकरे यांनी लवचिक भूमिका घेतली आणि महायुतीला पाठिंबा दिला. येणाऱ्या काळामध्ये राज ठाकरे हे आपले शत्रू कोण आहेत आणि मित्र कोण आहेत, खरे भाऊ कोण आहेत आणि भावाच्या नावावर आपल्या पाठीमध्ये खंजीर खुपसणारे कोण आहेत हे ओळखतील आणि पुन्हा एकदा महायुतीच्या सोबत ते येतील अशी अपेक्षा आहे.
महापालिका निकालानंतर सत्तेचं समीकरण जुळवण्यासाठी विरोधकांसोबतची युती आणि आघाड्यांमुळे मतदारांचा कौल धाब्यावर बसवला जातोय. अशातच कल्याण डोंबिवलीत मनसे आणि शिंदे सेनेची युती ठाकरे बंधूंच्या युतीला सुरुंग लावण्यासाठी पुरेशी आहे. मात्र शिंदे सेनेनं हे नवं समीकरण घडवून उद्धव ठाकरेंना एकाकी पाडण्याची रणनीती आखली आहे का? राज्यात महायुतीला पाठिंबा देऊन यापुढे राज ठाकरे भविष्यातील सत्तेसाठी नवं समीकरण जुळवणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Sangharsh Gangurde, Saam T V news, Kalyan.